पाच प्रश्न, पाच कॅडबरी. आणि आज जरा सोपे प्रश्न आहेत, बघूयात कुणा कुणाला येत आहेत. आज महिला मंडळांकडून फक्त 30% आरक्षण नको, उत्तर पण द्या. हा, एका दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर बरं होईल. पहिला प्रश्न आहे, ज्याचा हात लवकर वरती येईल त्यानं उत्तर द्यायचं मी सांगितल्यानंतर. मुंबई महाराष्ट्रात यावी यासाठी जी संयुक्त महाराष्ट्र समिती स्थापन करण्यात आलेली होती, प्रश्न परत ऐका, मुंबई महाराष्ट्रात यावी यासाठी जी संयुक्त महाराष्ट्र समिती स्थापन करण्यात आलेली होती या समितीचे अध्यक्ष कोण होते? हा हा भास्कर जाधव. नाही, चुकले उत्तर. येते कोणाला? हा हा शंकरराव देव. नाही, चुकलास, थोडक्यात चुकलास. अजून कोणाला चान्स घ्यायचा आहे? चला, प्रश्न नाही, प्रश्न बाद करूयात आता. त्याचं उत्तर आहे श्रीपाद अमृत डांगे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, हा सोपा प्रश्न आहे, ज्याचा हात पटकन वरील सर सांगतील पाठीमागून, त्याला आपण उत्तर देऊ. कोणाचा जन्मदिवस महाराष्ट्र सरकारमार्फत बालिका दिन म्हणून साजरा केला जातो? गणेशने हात वर केलाय. गणेश. सावित्रीबाई फुले. आणि जन्मदिन काय आहे? 3 जानेवारी. पुढचा प्रश्न, टिंब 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 यांनी लिहिलेल्या युगांत या कादंबरीला 1968 साली साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला होता. कोण आहे तिथे? दादासाहेब. दादासाहेब, काय उत्तर आहे? यशवंतराव चव्हाण. बरोबर आहे का? बरोबर आहे का? नाही म्हणतोय गणेश. गणेश? महेश एकुलकुंचवार नाही. आता सगळ्यांनी असं कॉमन मध्ये उत्तर द्या, मग कसं देणार कॅडबरी मी? इरावती कर्वे उत्तर बरोबर आहे. त्याच्या आधीच उत्तर ऐकायला आलं मला. इरावती कर्वेंबद्दल दुसरी महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, महर्षी धोंडो केशव कर्वे माहिती आहेत, त्यांच्या ह्या सून होत्या. पुढचा, मुंबईचा अनभिषिक्त सम्राट कोण? हा, किंवा त्यांना असं म्हणलं जायचं की शिरपेच न चढवलेला मुंबईचा सम्राट. ह्या दोन्ही उपाध्या त्यांना कोणी दिल्या? मुंबईचा अनभिषिक्त सम्राट. महेश. प्र. के. अत्रे, उत्तर बरोबर आहे. ये चला, पुढचा आजचा पाचवा प्रश्न, शेवटचा प्रश्न. लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांनी शतपत्र लिहिली, मान्य आहे सगळ्यांना? लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख यांच्या शतपत्रांची संख्या किती होती, हा पहिला प्रश्न आहे. महेश थांब, तुला सांगायला होतो. आणि दुसरा प्रश्न आहे, ही शतपत्रे कोणत्या वृत्तपत्रात प्रकाशित झाली?
आता कोणाचा? रणजितचा हातवर आलाय बहुतेक. रणजित प्रभाकर. आणि किती शतपत्र होती? 100. चुकले. हा महेश 108. दोघात अर्धी अर्धी वाटून घ्या.